ओम नमो पार्वती पतये, हर हर महादेव. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, मराठी महिन्यांमधील पवित्र असा महिना म्हणजे श्रावण महिना सध्या सुरू आहे. श्रावण महिन्याला मोठं धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे, सर्व महिन्यांमध्ये पवित्र असणारा असा श्रावण महिन्यामध्ये सृष्टीचा कारभार देवांचे देव महादेव म्हणजे भगवान शिवशंकर यांच्या हाती असतो. तर या श्रावण महिन्यात महादेवाची आपण जर मनापासून पूजा केली तर त्यामुळे आपल्याला इच्छित फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं, असं मानलं जातं. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व आहे. श्रावण महिन्यात आपण दानधर्म करतो, व्रतवैकल्य करतो, चांगलं कर्म करतो, ते यासाठी की त्यामुळे आपल्याला चांगलं पुण्य मिळावं अशी आपली अपेक्षा असते आणि त्यामुळे व्यक्तिगत जीवनात सर्वार्थाने आपली उन्नती देखील होत असते. कारण या काळात भगवान शिवाने अमृतमंथन केलं होतं आणि स्वतः विष प्राशन करून सृष्टीवरील संकट आपल्यावर ओढावून सर्वांचं रक्षण केलं होतं. याच काळात पृथ्वीचा संपूर्ण भार हा महादेव तोलून धरतात अशी आख्यायिका शिवपुराणांमध्ये आपल्याला सापडते. त्यामुळेच इतर दिवसांपेक्षा श्रावण महिन्यात शिवतत्व हे पृथ्वीवर जास्ती प्रमाणात जागृत असतं. त्यामुळे आपण या श्रावण महिन्यात जे काही सेवा करतो त्याचं फळ आपल्याला लवकर मिळतं. तर आपल्या घरात एखादं विवाहयोग्य मुलगा असेल, मुलगी असेल किंवा मग त्यांचं लग्न जमत नसेल किंवा मग तुम्हाला प्रेमविवाह करायचा आहे, मनासारखा जोडीदार मिळावा अशी तुमची अपेक्षा आहे. कधी कधी काय होतं, आपले मुलगा मुलगी लग्नायोग्य झालेले असतात, आपण त्यांच्यासाठी स्थळं बघतो, पण काही ना काहीतरी कारणास्तव ते स्थळं मोडत असतात, लग्न मोडत असतात, लग्न जमत नाही. मग आईवडील देखील चिंतेत येतात की आपल्या मुलांचं लग्न जमत नाही. तर तुमच्या मुलांच्या बाबतीत जर असं घडत असेल किंवा मग तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल, मनासारखा जोडीदार मिळवायचा असेल तर तुम्हाला श्रावण महिन्यात काही सेवा सांगते, त्या तुम्ही श्रावण महिन्यात नक्की करा. आता श्रावण सुरू होऊन सहा सात दिवस झालेले आहे, अजून वीस एक दिवस आहे, त्या दिवसात तुम्ही या सेवा नक्की करू शकता. तर सेवा काय आहे ते मी तुम्हाला सांगते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी कमेंटमध्ये सर्वांनी लिहा ओम उमा महेश्वराय नमः. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुमच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तरी तुम्ही हे उपाय करू शकता किंवा तुमचं लग्न जमत नसेल, तुम्हाला वाटत असेल की तुमचा प्रेमविवाह व्हावा, मनासारखा जोडीदार मिळावा, तर यासाठी देखील तुम्ही उपाय करू शकता. तर श्रावणातल्या गुरुवारी काय करायचं, पहाटे लवकर उठायचं, ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, स्वच्छतेची कामं आटपून घ्यायची. त्यानंतर स्नान करताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं, गंगाजल टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. त्यानंतर पिवळ्या रंगाचं वस्त्र आपल्याला परिधान करायचं आहे.
आणि थोडंसं गंगाजल आपल्या जे आपण महादेवाच्या मंदिरात जाणार आहोत जलाभिषेक करण्यासाठी त्या पाण्यामध्ये मिसळायचं आणि त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि पिवळ्या रंगाचं फूल आपल्याला टाकायचं आहे आणि त्या पिवळ्या रंगाच्या फुलाने आणि गंगाजलयुक्त पाण्याने भगवान शिवशंकराचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीची एकत्रित पूजा आपल्याला करायची आहे. आणि नागकेसरचं फूल जर तुम्हाला उपलब्ध झालं तर ते फूल देखील आपल्याला भगवान शिवशंकराला अर्पण करायचं आहे. पूजा करत असताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो मंत्र असा आहे, ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. मंत्र पुन्हा एकदा सांगते, ओम सृष्टीकर्ता मम विवाह कुरु कुरु स्वाहा. या मंत्राचा जप आपल्याला चालू ठेवायचा आहे. त्यामुळे काय होतं, तुम्हाला तुमचा इच्छित वर मिळतो. तुमचं लग्न जमत नसेल तर लवकर विवाह योग जुळून येतो. त्याचबरोबर वैवाहिक जीवनात जर काही अडथळे असतील, तुमचे सतत नवरा बायकोचे भांडणं होत असतील तर यांच्यासारखे अडथळे देखील ह्या उपायाने दूर होतात. लवकर विवाह योग जुळून येण्यासाठी श्रावणातल्या कोणत्याही एका गुरुवारपासून तुम्हाला सोळा गुरुवारपर्यंत हा उपाय सतत करायचा आहे. तर तो उपाय असा आहे, श्रावणातल्या कोणत्याही एका गुरुवारी तुम्ही या उपायाला सुरुवात करायची आहे. आता येणाऱ्या पुढच्या गुरुवारी देखील तुम्ही ह्या उपायाला सुरुवात करू शकता. अगदी श्रावणातल्या शेवटच्या गुरुवारी देखील या उपायाला सुरुवात करू शकता. त्यानंतर सोळा गुरुवारपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय असा आहे, श्रावण महिन्यातल्या गुरुवारी लवकर उठून स्नान करायचं, ध्यान करायचं. त्यानंतर गंगाजलयुक्त पाण्यामध्ये मध टाकायचं, अत्तर असेल तर अत्तर टाकायचं आणि त्याने भगवान शिवशंकराला अभिषेक आपल्याला करायचा आहे. त्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेने लवकरच तुमचा विवाहयोग जुळून यायला मदत होते. आता मुली जर हा उपाय करत असेल तर मासिक पाळीची अडचण असेल तर तो गुरुवार तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तो गुरुवार सोडून तुम्हाला असे सोळा गुरुवार हा उपाय करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी तुम्हाला उपवास देखील करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय असा आहे, ज्यांचं कोणाचं लग्न जमत नाही त्यांनी श्रावणी सोमवारचं व्रत देखील करायचं आहे. श्रावणी सोमवारचं व्रत करताना त्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा आराधना आपल्याला करायची आहे. श्रावणात तुम्ही सोमवारचं व्रत सुरू केलं की त्यानंतर सोळा सोमवारपर्यंत हे व्रत करायचं आहे. तर या व्रताने देखील तुम्हाला भगवान शिव प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. हे व्रत नुसतं करायचं नाही तर त्या दिवशी जवळपासच्या महादेवाच्या मंदिरात जाऊन आपल्याला भगवान शिवशंकराला दुग्धाभिषेक किंवा जलाभिषेक करायचा आहे. बेलपत्र देखील अर्पण करायचे आहे. त्यांची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे.
विवाहयोग जुळून येण्यासाठी श्रावण महिन्यात तुम्ही रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पारायण देखील करू शकता, कारण रुक्मिणी स्वयंवर या ग्रंथाच्या पारायणाने देखील लवकर विवाहयोग जुळून यायला मदत होते किंवा तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडथळे असतील तर ते दूर करण्यासाठी देखील तुम्ही हे पारायण श्रावण महिन्यामध्ये करू शकता. तर ते पारायण कसं करायचं, नियम काय आहे, किती दिवसात करायचं, उद्यापन कसं करायचं याची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, म्हणजे तुम्हाला रुक्मिणी स्वयंवर पारायणाबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. त्यानंतर श्रावण महिन्यात प्रत्येक दिवस हा पवित्र असतो, कारण श्रावण महिना हा संपूर्ण पवित्र महिना मानला जातो. त्यामुळे श्रावण महिन्यात आता तुम्ही इथून मागचे दिवस नसेल केलं तर इथून पुढचे दिवस, आज तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर आजपासून दररोज जवळपासच्या शिवमंदिरात जाऊन भगवान शिवशंकराला साधा जलाभिषेक केला आणि एक बेलपत्र जरी अर्पण केलं तरी तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. समजा आता तुमच्या मुलांचं लग्न जमत नाही, मुलं उपाय करायला तयार नाही आहे, तर त्यांच्यासाठी आई वडील देखील हा उपाय करू शकता. परंतु मुलांनी केलं तर चांगलं राहील. तुमचे मुलं बाहेर शिकत असतील तर त्यांना देखील तुम्ही सांगू शकता की असा असा उपाय करा, किंवा त्यांना शक्य नसेल तर आई वडील कोणीही हा उपाय करू शकता. श्रावण महिन्यात कोणत्याही एका सोमवारी आणखी एक तुम्ही उपाय करू शकता. उपाय करताना तुम्हाला पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं आहे, मनात शुद्धतेची भावना ठेवायची आहे आणि पाच नारळ आपल्याला घ्यायचे आहे. ती नारळ घेऊन शिवमंदिरामध्ये जायचं आणि तुम्ही त्या पाच नारळांची माळ देखील तयार करून घेऊ शकता. शिवाला जलाभिषेक करायचा आणि ती नारळ आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायची आहे. आणि नारळ अर्पण करताना ओम श्री वरप्रदाय श्री नमः, ओम श्री वरप्रदाय श्री नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. पाच जपमाळ आपल्याला हा मंत्र जप करायचा आहे. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर एकशे आठ वेळेस तुम्ही हा मंत्र जप करायचा आहे. सोमवारच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळामध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्यामुळे लवकरात लवकर विवाह जुळून येण्याची दाट शक्यता निर्माण होते. म्हणून आपल्याला श्रावणी सोमवारच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. कोणत्याही एका सोमवारी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय केल्यानंतर भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांची पूजा करायची आहे. माता पार्वतीला शृंगार साहित्य देखील अर्पण करायचं आहे. तर अशा पद्धतीने पाच सात उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की जे उपाय केल्यामुळे आपल्याला मनासारखा जोडीदार नक्कीच मिळेल. फक्त उपाय करताना मनात श्रद्धा ठेवायची आणि प्रामाणिकपणाने हे उपाय करायचे आहे. भगवान शिवशंकर नक्कीच प्रसन्न होऊन तुम्हाला आशीर्वाद देतील. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.